पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. येथे काही दिवसांपूर्वी माथेफिरूने संविधानाची विटंबना केली होती. त्या घटनेनंतर त्याचं पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले. त्यामध्ये वकिलीचे शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी हा त्यांचा बळी ठरला. त्यामध्ये कुठलीही चूक नसताना कोम्बिंग ऑपरेशन करून महिला, मुलं, लहान लेकरं, पुरुषांना बेदम मारहाण करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा न्यायाधीश होण्याचं स्वप्न उराशी बाळगून कायद्याचं शिक्षण घेत होता, परंतु त्याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्याचे छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलं. त्यामध्ये त्याला झालेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याचं आणि त्याच्या अंगावरती मारहाणीचे व्रण असल्यानं हा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नातेवाईकांसह सर्वच राजकीय आणि आंबेडकरी संघटनांनी केली आहे. त्यामध्ये त्यानंतर विजय वाकोडे हे शांतता प्रस्थापित करत असताना सुद्धा त्यांना आरोपी केल्यानं त्यांच्याही तणावाने मृत्यू झाला. तसेच बीड येथील संतोष देशमुख यांचाही खून झाला. या सर्वांना अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही म्हणून आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये परभणी ते मुंबई मंत्रालयावर धडक मोर्चा नेऊन दोषींवर कडक कारवाई करण्यास भाग पडणार असल्याचं आशिष वाकोडे यांनी साजापूर येथे सांगितलं आहे. त्यांच्यासोबत रवींद्र सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वाहुळे, विश्वजित वाघमारे, सचिन पाचपुंजे, संजीवनीताई भराडे, सुनंदा सोनकांबळे, धम्मपाल लहाने, आनंद राक्षे, अनेक भीमसैनिक सहभागी झाले होते. साजापूर येथे आल्यानंतर सर्वांची नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रसंगी अरविंद पवार, ॲडव्होकेट सचिन जाधव, महेंद्र सोनावणे, अनिल जाधव, उत्तम बनसोडे, गौतम केदारे, गौतम बनसोडे, सय्यद कलीमभाई, सलीम पठाण, इलिया सय्यद, कैसर शेख, राजू सय्यद, सोमनाथ बनसोडे, राहुल बनसोडे, भीमा सूर्यवंशी, गौतम केदारे, विशाल समिंदर, संजय जाधव, दादासाहेब त्रिभुवन, तुकाराम धनेश्वर, किरण गंगावणे, दादाराव बनसोडे, अण्णा जाधव, कृष्णा साळवे, दीपक गंगावणे, नितीन शेजवळ, गौतम गायकवाड, शिवा बोरुडे, विनोद कीर्तीकर, नानासाहेब राड रिपीट नानासाहेब राबडे बुरांगे पाटील, हिरामण पवार, तुकाराम धनेश्वर, अनेक महिला आणि पुरुष उपस्थित होते. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
आज या ठिकाणी परभणीमध्ये संविधानाची तोडफोड करून विटंबना केल्या गेली.
बीडमध्ये संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला आणि परभणीतले जे पॅन्थर म्हणून जे संबोधले जातं विजयदादा वाकोडे यांचं सुद्धा जे शांतता प्रस्थापित करण्याचा मार्ग त्यांचा होता, त्यांचाही या ठिकाणी मृत्यू झाला. आणि या सर्वाला जबाबदार जे आहेत ते प्रशासन आहे. कारण संविधानाची तोडफोड झाल्यानंतर जो काही प्रकार घडला त्या प्रकारामध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. तो मृत्यू हा हृदयविकरण झाला असं सांगण्यात आलं, परंतु छत्रपती संभाजीनगर येथील घाटी दवाखान्यामध्ये त्या शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू हा हृदयविकरण नसून मारहाणीत झाला असा अहवाल देण्यात आला आणि हे हा सर्व प्रकार उघडकीस आला. आज एवढे दिवस होऊनही त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून परभणी ते मुंबई हा लाँग मार्च मोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि हा मोर्चा आज साजापूर या ठिकाणी धडकलेला आहे. त्यांना सर्वतोपरी व्यवस्था करण्याचं काम साजापूर वासी पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण याची जाणून घेऊया नेमकं आपण कशा प्रकारची होतं, कशासाठी तुम्ही आपण या व्यवस्था केलेली आहे. पवार आपल्याला सांगतो, हा जो मोर्चा या ठिकाणी साजापूर धडकलेला आहे, आपण याबद्दल काय सांगणार आहात जनतेला?
परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. त्याच्यानंतर बौद्धांच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये वकिली करणारा, वकिलीचं शिक्षण घेणारा आमचा भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक करून त्याला पोलिसाच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याची मारहाणीने त्याचा मृत्यू झाला असं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. आमच्या बौद्धांच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं आणि आम्हाला न्याय देण्यासाठी याच कोम्बिंग ऑपरेशनचा धसका घेऊन आणि आमचे ज्येष्ठ नेते विजयजी वाकोडे सर त्यांचं आरोपी नंबर 1 मध्ये नाव घेतलं आणि त्याचा हा धक्का त्यांना सहन न झाल्यामुळे त्यांचं हृदयविकारानं दुःखद असं निधन झालं आणि परभणीच्या चळवळीची फार मोठी हानी झाली. म्हणून आज त्यांचे पुत्र आशिषजी वाकोडे हे परभणी येथून संविधानाच्या सन्मानात आणि इथं न्याय मिळावा यासाठी परभणीपासून मंत्रालयावर हा पायी लाँग मार्च काढलेला आहे. या लाँग मार्चच्या आलेल्या सर्व माता भगिनींचं त्यांची व्यवस्था म्हणून साजापूरवासियांच्या वतीने त्यांना केळी आणि पाणी त्याची व्यवस्था साजापूरवासियांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आम्ही सर्व साजापूरवासीय या ठिकाणी शहीद सोमनाथ सूर्यवंशी, विजयजी वाकोडे व स्वर्गीय संतोष देशमुख या सर्वांना न्याय द्यावा यासाठी हा परभणीवरून लॉंग मार्च निघालेला आहे. आमचं म्हणणं आहे या इथला गृहमंत्री शासन स्पेशल अपयशी ठरत आहे. रोज रोज या महाराष्ट्रामध्ये खून पडत आहेत आणि गृहमंत्री यावर काही स्टेटमेंट देत नाहीये.
आमच्या सर्व भीमसैनिकांची मागणी आहे की आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला शहीदाचा दर्जा प्राप्त द्यावा, कारण हा शहीद हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. मी आज आमच्या विजय आशिषजी वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली हा लाँग मार्च निघालेला आहे. मी या परभणीकरांच्या अभिनंदन करतोय की आपण एवढ्या लांबून पायी आल्याचं आहे, ते मन आहे पहा. जगात जर्मनी, भारतात परभणी, या परभणीवासियांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आम्ही साजापूरवासीय सर्वजण या परभणीकरांच्या लॉंग मार्चचा आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतोय, जाहीर निषेध करतोय की तो ज्यांनी आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा ज्यांनी खून पाडला, हा प्रशासनाने केलेला खून आहे असे आम्ही मानतो. एवढे बोलून मी थांबतो आणि आम्ही आशिषजी वाकोडे यांचे आपण मुलाखत.
त्यानंतर ज्याचे प्रतिष्ठित असे ज्या ठिकाणी राहतात, जे स्वर्गीय वाकोडे दादा आहेत, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत. नेमकं त्यांच्याशी जाणून घेऊन नेमकं परिस्थिती त्या दिवशी काय घडली होती आणि आजचा हा जो उद्देश आहे, नेमकं हा लॉंग मार्च करण्याचा उद्देश नेमकं काय आहे?
10 डिसेंबरला परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली. त्यानंतर 11 तारखेला परभणी बंद झाली. या बंदमध्ये काही समाजकंटकांनी आमच्या मोर्चामध्ये घुसून शहरामध्ये काही तोडफोड केली. त्यानंतर पोलीसवाल्यांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या घरात घुसून आमच्या महिलांना मारहाण केली, आमच्या भीमसैनिकांना मारहाण केली, आमच्या लहान लहान 14-14 वर्षाच्या मुलींना मारहाण केली. त्यानंतर जे आमचे 32 तरुण पकडले होते पोलीसवाल्यांनी, त्यामधला एक सोमनाथ सूर्यवंशी, त्याला अतिशय अमानुषपणे मारहाण केली. आमची वत्सलाबाई मानवते, तिला सुद्धा अतिशय अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा लॉ करणारा विद्यार्थी, त्यांनी स्वतःचा जीव गमावला. त्यानंतर आमचे 21 पोरं, त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली, त्यांचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले. असा अत्याचार आमच्यावर पोलीसवाल्यांनी केला. 32 दिवस आम्ही या परभणीमध्ये धरणे आंदोलन करून न्याय मागितला. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांना सुद्धा पोलीसवाल्यांनी धमक्या दिल्या, ताण दिला, तणाव दिला, त्यामध्ये सुद्धा ते गेले. आणि 32 दिवस न्याय मागून आम्हाला न्याय भेटला नाही, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं, परभणी नाही तर मुंबईला जाऊन आम्हाला न्याय मागायचा आहे. आणि आम्ही आमच्या महिला, आमचे लहान लहान लेकरं, आमचे भीमसैनिक घेऊन 17 तारखेला परभणी लॉंग मार्च काढला होता. आज हा लॉंग मार्च आपल्या साजेगाव या इथं आलेला आहे, साजापूर या इथं आलेला आहे. आणि हा लॉंग मार्च असाच मुंबईकडे जात राहील. 18 तारखेला मुंबईला आमचा लॉंग मार्च पोहोचणार आहे बांधवांनो. आणि आम्हाला ह्या सर्वांना, आमच्या साजापूरच्या सर्वांना आवाहन सुद्धा करायचे की या लॉंग मार्चमध्ये सामील व्हा, कारण की हा लॉंग मार्च तुमच्या आमच्या भविष्यासाठी, तुमच्या आमच्या अस्मितेसाठी काढलेला लॉंग मार्च आहे. हा फक्त सोमनाथसाठी नाही, हा फक्त लोकनेते विजय वाकोडेसाठी नाही, हा फक्त संतोष देशमुखसाठी नाही, तर तुमच्या आमच्या लेकरांसाठी, तुमच्या आमच्या भविष्यासाठी हा लॉंग मार्च काढलेला आहे. त्यामुळे सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी
मानतो. मी अब्बास साहेब वंजारे, One Bharat News साठी जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.